मंडळी नमस्कार. सध्या जे आहे ते हळद आणि अद्रक पिकावर जे आहे ते करप्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि करप्याचं जर नियंत्रण करायचं असेल तर ते लवकरात लवकर करावं लागतं, कारण की एकदा जर करपा वाढायला सुरुवात झाला तर तो नियंत्रित होत नाही, तो पिकाचं जे आहे ते पूर्ण नुकसान करूनच थांबतो. त्याच्यामुळे जर करप्याचं नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला दोन ते तीन गोष्टीचं तंतोतंत पालन करावं लागणार आहे. तर करपा जो आहे तो ओळखायचा कसा? तुम्ही जे अद्रकाचं पान किंवा जे हळदीचं पान जे आहे जिथं करपा आलेलं आहे ते पान तोडा आणि सूर्याच्या दिशेने जर आपण पकडलं त्याला तर आपल्याला गोल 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 सर्कल दिसतात त्याच्यामध्ये त्या करपलेल्या ठिकाणी. त्याच्यावरून लक्षात येतं की करपा जो आहे तो आपल्या पिकामध्ये आलेला आहे. आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे आहे ते खूप कमी ठिकाणी म्हणजे एक दोन ठिकाणीच करपा दिसायला सुरुवात होतो. पण ज्यावेळेस पिकामध्ये हवा येते, जोराची हवा ज्यावेळेस सुटते तर त्याच्यावरचे बुरशीचे जे कण असतात बारीक बारीक, त्याला आपण स्पोर म्हणतो, तर ते एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जातात आणि त्यानंतर जे आहे ते त्या झाडावर पसरतात, पूर्ण शेतावर जे आहे ते पसरलं जातं. दुसरी गोष्ट जी आहे ते म्हणजे पाऊस पडला चुकून किंवा जर दव पडतं पिकावर, तर जर जिथं करपा आहे त्या ठिकाणी जर दव पडलं आणि तेच दव जर असं खाली जर सरकत गेलं किंवा जर पाऊस पडला, शेंड्याला करपा आलेला आहे वरच्या पानाला आणि ते जर पाऊस पडला आणि ते जर खाली गेलं पाणी तर ते पूर्ण पिकावर जे आहे ते करपा पसरतो. तर मग ह्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करावं लागणार आहेत. त्याच्यामध्ये जे आहे ते मी तुम्हाला सर्वात उत्कृष्ट चार ते पाचच बुरशीनाशक सांगणार आहे की त्याचा वापर करून आपण करप्याचं नियंत्रण हंड्रेड अँड वन पर्सेंट करू शकतो. करपा जर कमी प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही जिथं करपलेले झाड आहे तर ते पान उपडून तुम्ही तोडून पान जे तोडायचे आणि शेताच्या बाहेर टाकायचे, पहिली गोष्ट आपण हे करू शकतो. किंवा दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये किंवा कमी प्रमाणामध्ये जर करपा असेल तर रेडोमिल गोल्ड नावाचं जे बुरशीनाशक येतं किंवा जे मॅन्कोजेब नावाचे जे बुरशीनाशक येतं तुम्ही त्याचा वापर करू शकता, एकदम कमी प्रमाणामध्ये करपा असेल. आणि करपा जर जास्त प्रमाणामध्ये असेल तर त्याला नियंत्रण करण्यासाठी जे मुख्य तीन बुरशीनाशक आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे ॲमिस्ट्रोटॉप, दुसरं जे आहे ते कॅब्रिओटॉप बी एस एफ कंपनीचं आणि तिसरं जे आहे ते नेटिओ. तर ह्या तीन बुरशीनाशकाचा वापर करूनच आपण करप्याचं नियंत्रण करू शकतो. लोक तुम्हाला इतर बुरशीनाशकं सजेस्ट करतील, पण मी माझा जो अनुभव सांगतो, इंडिव्हिज्युअली अनुभव, माझ्या घरी हळदीची लागवड केलेली आहे तर त्या अनुभवावरून सांगतो तुम्हाला, हे तीन बुरशीनाशकामुळं चांगल्या पद्धतीने करप्याचं जे आहे ते नियंत्रण आपल्याला होताना आढळून येते. तर हे करप्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती होती. धन्यवाद.